पण मी म्हणालो होतो ना, बदलापूरच्या अक्षयला ठोकायचंय. भविष्यवाणी खरी झाली का नाही? आजची भविष्यवाणी लिहून घ्या. 23 नोव्हेंबर 2024 ला जुन्नर तालुक्याचा आमदार शरद दादा सोनवणे. आणि ओ ओ एखाद्याला असं वाटलं का अशी भविष्यवाणी केली, तर माझा बाप छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सर्वात मोठा पुतळा माझा शरद दादा उभा करतोय. तो पुतळा आपल्याला याची देई याची डोळा बघायचा आहे ना, मग रिक्षा पळवायची, रिक्षा पळवायची. आणि रिक्षावाल्यांसाठी सुवर्ण काळ चालू आहे. रिक्षावाल्यांना अपयश नाहीये. आणि ही रिक्षा छोट्या माणसाची नाहीये, शरद दादाची तर आहे, पण शिंद्यांची पण आहे. त्यामुळं ही रिक्षा पळवायची आहे.